आवले, तू म्हणतेस ते बरोबर आहे. उद्याच एक भाड्याने बैल घेतो. आपला बैल आणि तो बैल, ही दोन पोती त्या बैलांच्या पाठीवर टाकून चाकणच्या बाजारला जाता येईल. पांडुरंग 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 पांडुरंग. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
साप चावून बैल मरायला नको होता.
प्राणी असो अथवा माणूस, विधी लिखित कधी कुणाला टळलंय का?
झालं तर वाईटच झालं. पोटात लई आग पडली, पाय बी तुटायची वेळ आली. आपण इथं झाडाखाली बसून भाकर तुकडा खाऊया आणि थोड्या विश्रांती पण घेऊया.
तुकाराम, तुम्ही नाही भाकरी खात?
मला भूक नाही. तुम्ही दोन घास खाईपर्यंत हा मी आलोच.